नमस्कार मित्रांनो, Hope the new era of life या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. नवनवीन कंटेंटचा आम्ही फिरत असतो, नेहमी नवनवीन व्हिडिओ तुमच्या समोर आम्ही प्रदर्शित करू या उद्देशाने आज आम्ही आलेलो आहोत मुक्ताई धबधबा. हा महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील डोमा गावाच्या जंगलात आहे. हा विदर्भ, महाराष्ट्र आणि भारतातील सर्वात लोकप्रिय धबधब्यांपैकी एक आहे. हा धबधबा तिथे असलेल्या मुक्ताई मंदिराच्या नावाने ओळखला जातो आणि हा धबधबा डोंगराच्या भागातून सुमारे सत्तावन्न फूट उंचीवरून खाली वाहतो. निसर्गाच्या हिरव्या वनराईने नटलेला मुक्ताई धबधबा पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्र बनलेले असून पर्यटक मोठ्या प्रमाणात इथं गर्दी करत असतात. दगड, पाणी आणि वारा या निसर्गाच्या घटकापासून बनलेलं मनमोहक वातावरण. तर आज आपण जाणून घेणार आहोत वीरांगना मुक्ताबाई यांच्याबद्दल.
इसवी सन एक हजार पस्तीस मधली गोष्ट आहे. मुक्ताई ही आदिवासी माना समाजाची दडमलाची मुलगी आणि श्रीराम्याची सून होती. तिच्यासोबत युद्ध झाला. युद्ध खेळता खेळता तिला मारण्यात आला आणि ते राक्षस लोक म्हणजे पिंडी लोक, अवतारी लोक, त्यांच्यासोबत युद्ध झाला. मग तिथे म्हणजे एक झाड होता, त्या झाडाखाली मुक्ताई बसून होती आणि बसून होता तर तिनं सगळ्याला मारलं, सगळ्याला घावेल गेला. तिला वाटलं का आता कोणीच नव्हता. एक पाठीमागून येऊन त्याने तिच्यावर वार केला आणि त्यालाही सुद्धा तिनं मारला. हजारो म्हणजे शंभर दोनशे असे अवतारी लोक होते, म्हणजे पिंडी लोक असे, म्हणजे ते आपण का म्हणतो त्यांना राक्षस अवतारी लोक. आणि त्याच्यानंतर मग ते तिला मारता मारता मग ते अं, तिनं तिनं सगळ्याला मारला आणि मारल्यानंतर मग ते इकडे आली, आपला इकडे येत होती ते म्हणजे घोड्यावर बसून, म्हणजे सहा महिन्याचा बाळ होता आणि घोड्यावर बसून येता येता ते एक दरी आहे, त्या त्या दरीतून घुसली आणि शेवट ते पाणी पाणी म्हणत पाणी पाणी म्हणत तिने एक त्या ठिकाणी दगडाचा चिरा दगड तयार केला आणि तिथे पाण्याची विहीर म्हणून तयार झाली. हा पाणी कधीच आटू शकत नाही, बारमाही असतो हा.
म्हणजे पाणी असते का?
हा पाणी बारमाहीच असतो, नेहमीच बारमाहीच. आणि ज्या मुक्ताईच्या ज्या वेळा मुक्ताईची म्हणजे हे जो निसर्ग तयार झाला त्याच वेळा हा वॉटरफॉल चालू झाला. पण वॉटरफॉल दोन हजार चौदा पासून जास्त प्रकाशित झाला. जसा जसा प्रकाशित झाला मोबाईल न्यूज, टीव्ही न्यूज, तसे तसे हे जे पर्यटक लोकांची गर्दी वाढत चालली आणि इतकी आता भयानक गर्दी वाढते की राज्यातले नाही बाहेरच्या राज्यातले सुद्धा लोक येतात वॉटरफॉल बघण्यासाठी. वॉटरफॉल फक्त पाणी आल्या म्हणजे पाऊस आल्यानंतरच चालू असतो दोन महिने किंवा तीन महिने. आणि त्याच्यानंतर मग मुक्ताई ते विहिरीजवळ गेली आणि दगड तयार केला आणि जो हा मंदिरात येऊन बसली आणि येऊन बसली आणि ह्या जो दगड आहे हा ऑटोमॅटिक तयार झाला. आणि इथे आल्यानंतर मुक्ताई ती म्हणजे जे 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 जुनी मुक्ताई आहे दगडाची, चिरा पाना दगड असा तिरसोड वगैरे हे शेंदूर गुलाल बुक्यांचे सगळे तिच्यामध्ये मेन शक्ती आहे, तीच खरी मुक्ताई आहे. मुक्ताई म्हणजे मुग्धाई, तिचा मुक्ताई उर्फा मुग्धाई असे तिचे नाव पडले. हम्म हीच मुक्ताईची म्हणजे थोडक्यात कहाणी आहे.
ठीक आहे.
ज्यांना जर काही म्हणजे अडचण असली किंवा काही नसला संतोष किंवा इथे येऊन सन्या मुक्ताईची म्हणजे नाव घेतात आणि मुक्ताई आम्हाला काहीतरी हवाय तुझ्याकडून, तर त्यांचा तो म्हणजे कोणी कोणी मुक्ताईच्या ठिकाणी म्हणजे मुक्ताईच्या ठिकाणी नवस फेडतात, नवस फेडतात आणि तो तो करावेच लागतात. हे मुग्धाई ही आदिशक्ती माता आहे, आदिशक्ती माता म्हणजे सर्व डोमावासियांची आणि आदिवासी मानव समाजाची सुद्धा आहे ते.
तर प्रोग्राम कोणते होतो मग?
इथे नागदिवाळी, नागदिवाळी मुक्ताई जयंती महोत्सव म्हणजे तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये यावर यावर्षी सहा डिसेंबरला आहे, सहा डिसेंबर दोन हजार चोवीस नागदिवाळी मुक्ताई जयंती महोत्सव.
कधी, तारीख वगैरे?
आणि इथे प्रोग्राम हे आदिवासी जो मानव समाजाचा जो जो कार्यक्रम असतो तो असतो जो म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम असतो, दोन दिवसाचा कार्यक्रम.
का असते या प्रोग्राममध्ये?
आखरी म्हणजे यावर्षी पाच आणि सहा डिसेंबरला आहे. दरवर्षी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतो.
पाच आणि सहा डिसेंबर.
हा, यावर्षी पाच आणि सहा, शेवटचा म्हणजे सहा डिसेंबर नागदिवाळी मुक्ताई जयंती.
ठीक आहे साहेब, तुमच्यासोबत बोलून खूप छान वाटलं.
हम्म ठीक आहे, देवा आता पहा.